आनंदजी पळसे, नमस्कार.
नमस्कार.
मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आपण दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्याशी चर्चा विनिमय करण्यासाठी आलेलो आहोत. साहेब, दौंड नगरपालिकेची निवडणूक 9 वर्षानंतर होते. प्रशासनाच्या सावळ्या गोंधळामुळे 9 वर्ष या प्रशासनाने या पालिकेवरती आपला कब्जा ठेवला आणि प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण करून ठेवलं. यातला सगळ्यात महत्त्वाचा गोंधळ म्हणजे स्वच्छतेच्या कामाचा सगळ्यात महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालय म्हणजे उच्च न्यायालयापर्यंत जावा लागला. एक कचरा काढण्याचा प्रकार जर उच्च न्यायालयात जात असेल तर इथं पिण्याच्या पाण्याची तहान नागरिकांची भागते की नाही हा प्रश्न ऐरणीवर नक्कीच असेल. मी आपल्याला विचारू शकतो आणि विचारू इच्छितो की या दौंड नगरीमध्ये एक कार्यकर्ता गटराच्या पाण्यात बसतो, त्याच्याबरोबर आमच्या काही भगिनी बसतात आणि आंदोलन करतात आणि म्हणतात, अरे ह्याच्याकडे कुणीतरी बघा, या पालिकेची निवडणूक आहे आणि तुम्ही शिवसेनेचे खंदे समर्थक, उद्धवसाहेब ठाकरेंचे तुम्ही इथले प्रवर्तक, तुम्ही जनतेचे कैवारी, तुम्ही सर्व काही जनतेसाठी करणारे सहकारी, तुमचं मत काय राहील निवडणुकीच्या बाबत?
त्या आंदोलनामध्ये आमचे तालुका संघटक संतोष जगताप, मनसेचे सचिन कुलते यांनी हे आंदोलन अख्ख्या तालुक्याभर लक्षवेधी केलं. आमचं प्राधान्यानं म्हणजे माझ्यावर नगरपालिकेच्या कमीत कमी 3 एक केसेस आहे. एक मागच्या वेळेसचा आमचा चिखल मोर्चा, ते आत्ताच एक 2 महिन्यापूर्वी आम्ही त्यातनं निर्दोष मुक्तता झाली आमची. आम्ही हे सातत्यानं करतो तर हे लोकांसाठीच करतो. आणि हे निर्भय शासन आहे, हे बहुसंख्य ठेकेदारी पद्धत नगरपालिकेतली, सगळा सांता, एकमेकांचा गुंता, हा कित्येक वर्षापासून आम्ही आंदोलनामधनं ह्या सोडवण्याचा प्रयत्न करतो.
मी तुम्हाला थांबवतो. तुमचं मत काय या निवडणुकीमध्ये जो गुंता आहे हा गुंता नक्की कशाचा आहे ते एकदा स्पष्ट सांगा, लोकांना कळू द्या की या पालिकेमध्ये एखादा गुंता सोडवताना तुमच्यासारखे कार्यकर्ते उभे राहतात, त्यावेळेस तुमच्यावर गुन्हे दाखल होतात. हे गुंते आहेत तरी कशाचे?
हे गुंते आहे आर्थिक गुंते. ह्या गुंत्यामध्ये सर्व आर्थिक गुंता आहे. ठेकेदार येणार, त्याची टक्केवारी देणार, त्याला ठेका मिळणार, त्यांनी त्याच्या हिशोबाने काम करणं, ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये लागून जातं. आणि जो काम करणार ठेकेदार आहे त्याला जर ठेका जर मिळवायचा असेल तर त्याला आर्थिक देवाणघेवाण घेतल्याशिवाय बी ठेका मिळत नाही. तो त्याचा बी कधी दोष नसतो, पण ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या दौंडला ठराविक लोकांपासून ही बांधल्या गेलेल्या आहेत. आता ह्या प्रक्रियेचा विरोध करण्याचा आम्हाला सवय आहे आणि आम्ही प्रामुख्याने प्रबळ विरोधकच आहे. आम्हाला आमच्या सुरुवातीलापासून आम्हाला विरोध केल्याशिवाय दुसरं काही येतच नाही. आम्ही आणि कित्येक वेळा आम्ही रेबिना दामणं किंवा कचरा फेक आंदोलन असेल ते, रस्ता रोक असून दे, अशा प्रामुख्याने आंदोलन करतो. आणि मुळात आम्ही या प्रक्रियेपासून लांब का राहतो की आमची शहरामध्ये संख्याबळ लई कमी प्रमाणात आहे. आम्ही शिवसेनेचा प्रचार मोठ्या माध्यमातून करत असतो, पण ठराविक ज्या प्रभागामध्ये आमचं प्राबल्य आहे, आमचे नगरसेवक लईत लई 2 किंवा 3 याच्यापेक्षा जास्त नगरसेवक न येत असल्यामुळं आम्ही या बाबतीत कमी पडतो. मागच्या वेळेस आम्ही एकूण 5 जागा लढलो होतो, त्यामध्ये आमच्या 2 जागा निवडून आल्या, तिसरी जागा माझी मिसेसच होते, त्या टाईवर गेल्या. आम्ही प्रामुख्याने जास्त प्रयत्न करतो की जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक येणे आणि ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आपण स्वतः बंद करू. आणि मागील 8 निवडणूक झाल्यानंतर शासकीय प्रशासन लागलं, हे प्रशासन एवढं निगरगट्ट होतं की विचारता सोय नाही. अधिकाऱ्यांचा टायमिंगच नव्हता, त्यांनी येणं, थंब करणं आणि निघून जाणं. फोन केला तर पुढे तर व्हिजिटला आहे.
साहेब, मी तुम्हाला इथं असं विचारू शकतो की तुमच्याकडे तुमचं मत आहे की मध्य दरम्यानच्या काळामध्ये अधिकाऱ्यांचा अवमेळ होता, मग आत्ता तुमच्याकडे अधिकारी आहेत. 2 दिवसापूर्वी, मागच्या एक 4 दिवसापूर्वी इथं 2 गटाने आंदोलन केले. एका गटानं मला वाटतं त्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीबाबत केलं, तर दुसऱ्या गटानं त्याला सपोर्ट म्हणून कामकाज केलं.
हो. हां. हो.
या शहरामध्ये खऱ्या अर्थानं जर नागरिक नागरिकांच्या विरोधामध्ये आंदोलन करत असतील, एक समर्थनासाठी करतो, एक समर्थनाच्या विरोधात करतो, मग इथं नक्की प्रशासन चांगलं आहे का नागरिक एकमेकाच्या विरोधात आहे?
नाही नाही, मुळात आहे ना, जे आंदोलन होतं त्या आंदोलनात मी बी सहभागी होतो. आणि आंदोलन अशा पद्धतीने होतं की जे अगोदर आम्हाला नगरपालिकेच्या सेवनी किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा ज्या हरकती घ्यायच्या त्या विविध नमुन्यात भरून तुम्ही द्यावा, त्याचा पुरावा तुम्ही जोडावा, या पद्धतीने तुम्ही हरकती घ्या. तर काही लोकांनी असं केलं की जे बल्कमध्ये म्हणजे एक गटा किमान किमान एका अर्जदाराचे 500 ते 600 नावं, त्यांनी फक्त काय केलं की नाव दिलं, त्याचा मतदार ID क्रमांक दिला आणि त्याला 10 मध्ये टाका. दुसऱ्याने असंच बल्कमध्ये दिलं, त्याला 3 मध्ये टाका. पण आम्ही काय म्हणतोय, जे प्रशासकीय शासकीय क्रिया आहे म्हणजे शासनाने जे निबंध लागून दिलेले आहेत त्या नियमाने तुम्ही करा ना. आणि जे आमच्या सहकार्याने जे विरोधकांनी जे आले ते त्याच्यासाठी नाही आले, फक्त ही निवडणूक प्रक्रिया आहे वा हे सारखं सारखंच तिथं बोदरेशन करतात, पण त्यांना प्रत्युत्तर कसं द्यावं म्हणून आमचे जे सहकारी आहे, विरोधक म्हणता येणार नाही त्यांना, आमचे ते सहकारीच आहे. पण ठीक आहे, ही राजकीय प्रक्रिया असते, या निवडणूक आहे, यात गमती जमती होत असतात.
तुम्ही आता सांगितलं की आम्ही संख्याबळाने कमी आहोत, पण भारताच्या इतिहासामध्ये, राज्याच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सुद्धा बच्चू कडू नावाचा एकच आमदार आहे.
हम्म. हम्म. हो.
पण बच्चू कडूच्या एका आंदोलनानं, बच्चू कडूच्या एका आवाजानं प्रशासनाला भूकंपासारखे हादरे बसतात.
हम्म. हम्म. हो.
तुम्ही काय कमी नाहीये, 3 केसेस तुमच्यावर दाखल होतात, याचा अर्थ थोडा फरक होईना तुमचा इथं हादरा बसतोय.
हो. बसतोय.
समाजामध्ये समाजाच्या हिताच्या काम करणाऱ्या लोकांना अशा गोष्टींना सामोरे जावं लागतं, ही काही नवीन बाब नाही. पण इथल्या समाजाची आता एक मोठी गरज पिण्याच्या पाण्याची आहे. स्वातंत्र्यानंतर जवळजवळ 75 वर्षाचा कालखंड लोटलेला आहे. 75 वर्षाच्या कालखंडामध्ये दौंड नगर परिषदेमध्ये पिण्याच्या पाण्यावरती कोट्यावधी रुपयांचा खर्च झालेला आहे. पण आजही काही भागांमध्ये पाणी जात नाही. जे नगरपालिकेच्या 200 मीटर 500 मीटर अंतरावरती आहे तिथं पाणी जात नाही आणि नगरपालिका असून नानवी नावाच्या परिसरामध्ये पाणी जातं. ही दुर्दैवी गोष्ट इथल्या नागरिकांच्या तोंडून ऐकायला मिळते. याबाबत आपलं मत काय?
तर पाण्याचा विषय घेतला तर तुम्हाला सांगतो, पाणी हे दौंडमध्ये जे पाणी तळ झालं तर माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी आमच्या 95च्या सेनेच्या काळात हे पाणी मनोहर जोशींच्या मार्फत इथं तळ झालं, याला पूर्ण निधी शिवसेनेच्या मार्फत आलं. आणि जे आज जे दौंड पाणी पिते ते केवळ शिवसेनेमुळे होते. पण काही लोकांना माहीत नाही हे पाणी आपण आज जे पितोय दौंड शहरात जे घरोघरी पाणी पोचतंय, आता ते पाणी हे शिवसेनेमुळे पाणी हे इथं दौंड शहरात हे चेंज झालं. आणि राहिला विषय की बाबा काही भागामध्ये समजा तुम्ही म्हणले नानवीज, PTS नानवीज हे SRP camp आहे, शहराला लगतच आहे, त्या गिरीमातीमध्ये आहे, तिथं पाणी जातंय हे मला तुमच्याकडनंच कळतंय. पण मला ह्याच्या अगोदर पासलकर वसाहत म्हणजे आमच्या दौंड शहराला जवळच वेताळनगर आणि एक गोपवाडी, म्हणजे गोपवाडी आता बऱ्यापैकी आहे. आणि ह्या प्रामुख्याने ह्या एक साधारण 15 ते 18 वर्षापूर्वी ठराव झालेले आहेत की हे जे हद्द आहे हद्दवाढीमध्ये हे शहर पूर्ण नगरपालिका हद्दीत घ्यायचं आहे, पण प्रशासनाकडे पैसे नसल्यामुळं ही प्रक्रिया सगळी थांबलेली आहे.
आनंदजी, तुमच्या लक्षात मी एक आणून बाब देतो. नॉन म्युन्सिपल आणि म्युन्सिपल नसल्याचे दोन पार्ट तुमच्या नगर परिषदेमध्ये गाजतात.
हो.
एक ग्रामीण भाग म्हणून संबोधला जातो आणि दुसरा शहरी भाग म्हणून संबोधला जातो. ग्रामीण भागातला तुमचा काही भाग रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत मोडतो तर काही भाग SRPच्या पट्ट्यात येतो. लिंगाळी म्हणून सगळा परिसर हा ग्रामीणमध्ये मोडतो, पण तुमच्या शहरातलं पाणी ह्या सर्व ग्रामीण भागातल्या लोकवस्तीला मिळतं. पण काही ठिकाणी तुमच्या शहरातल्या लोकवस्तीसाठी रात्री 12 वाजता पाणी भरण्याची एक अनोखी पद्धत का निर्माण झाली हे आम्हालाही माहीत नाही. तर त्याबद्दल आपलं मत काय असेल? नॉन म्युन्सिपल हे तुमचे मतदार नाहीत, तरीही तुम्ही त्यांना पाणी देताय. म्युन्सिपल आहेत त्यांना तुम्ही वेळेवर पाणी देत नाही, हा दुजभाव का?
हे प्रामुख्याने जे प्रशासकीय यंत्रणाला काम करते किंवा तिथल्या ज्या नगरसेवक आहेत प्रामुख्याने या गोष्टीकडे यांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. आता मी न कळत त्या सभागृहात नाही आहे आणि त्यांच्यात काय ठराव होतात, ठरावाला मंजुरी कशी मिळते की बाबा ह्या सगळ्या गोष्टीला सगळे ठराव करून हे सगळे प्रक्रिया लागते. आता राहतो हा स्लम एरियामध्ये पाणी, तर जी टाकी आहे म्हणजे वर न येते तर ती खालच्या दबावाने खाली पर्यंत येतं पाणी आणि त्यामुळे हे काय करतात शहरामध्ये एक एक स्टेप स्टेप वाईज पाणी सोडत जातात. त्यामुळं काही ठिकाणी रात्री पाणी येत असतं. पण ही खूप खंताची बाब आहे. हे बी आमच्या शिवसेना या संग्रहालयाला म्हणजे सेनेला हे मान्य नाही. पूर्णपणे जे टॅक्स भरतो, कर भरतो, त्याला तुम्ही त्या गोष्टी पुरवणं हे बंधनकारकच आहे. आणि याच्या पूर्ण जर असं परत काही होत असेल त्याच्या बाबतीत बी आम्ही प्रामुख्याने मोठं आंदोलन करू. पण राहतो जे आता नगरपालिका आहे, या नगरपालिकेत आम्ही जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि ह्या सगळ्या ज्या घटित आणि अघटित म्हणजे दिसतात आणि न दिसतात ज्या घटना घडतात आहे, ह्या सगळ्या बंद करण्याचा आम्ही प्रामुख्याने
साहेब, शेवटचा एक प्रश्न विचारतो. अस्लम पद्धतीचं इथे कॉस्मोटिक शहर म्हणून पाहिलं जातं.
हो.
दौंड जंक्शन ह्याचं नाव आहे.
हो.
अनेक जाती धर्माचे लोक इथे रेल्वेच्या प्रशासनामध्ये आहेत, SRPच्या नोकरीमध्ये आहेत आणि मग अनेक जाती धर्माचं हे शहर असताना इथं जातीय तिढे कधी कधी नॉर्मल होण्याची म्हणजे निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे आणि ती शमलेली सुद्धा आहे. तर शिवसेना हे त्याच्याकडं कशा पद्धतीनं पाहत आहे आणि या शहराची भविष्य काळातील तुमची शिवसेना सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन धर्मविरहित अशा संघानं काम करणार आहे का? तुम्हाला या पलीकडे जाऊन काय म्हणायचं आहे?
यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट सांगतो. आमचं दौंड शहर हे मिनी भारत आहे. म्हणजे असला कुठला जातीचा माणूस नाही की जो या दौंड शहरात भेटणार नाही. मी स्वतः ST या प्रवर्गातनं येतो. मी स्वतः जातीने महादेव कोळी आहे. असं प्रामुख्याने म्हणजे आमची जमात तर एवढी कमी आहे की विचारता सोय नाही. आणि असं दौंड शहरामध्ये जे फक्त दिसतं चेहऱ्याला की बाकी इथं दौंड शहरामध्ये असं जातीय तेढ काहीच नाही आहे. फक्त काही लोक राजकीय पोळी बांधण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडवतात, पण दौंड शहरामध्ये सलोखा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो असाच आबाद राहील, आम्हाला हे मान्य आहे.
मी तुम्हाला एक विषय सांगतो. वामनदादा कर्डक नावाचे कवी म्हणतात, मानसा मी तुझे असे गीत गावे, असे गीत गावे की त्यामध्ये तुझे हित व्हावे. तर तुम्हा सर्व दौंडकरांकडून ह्या प्रत्येक माणसाचं हित व्हावं अशी आपण शुभकामना व्यक्त करूया. तुम्ही आलात, आमच्याशी बोललात, आम्ही तुमचे आभारी आहोत. पाहत राहा Awaj Lokashahicha.
जय महाराष्ट्र.